नमस्कार, मी सुहास वैद्य आणि आपण पाहत आहात Gaon Darpan24 news channel. Mahesh Manjrekar यांचा पुन्हा शिवाजीराजे भोसले एक अतिशय सुंदर असा चित्रपट प्रदर्शित. महेश मांजरेकर हे मराठी मनोरंजन विश्वातील प्रसिद्ध अभिनेते आणि दिग्दर्शकांपैकी एक आहेत. आजवर त्यांनी अनेक वेगवेगळ्या चित्रपटांची निर्मिती तसेच दिग्दर्शनही केले आहे. सध्या ते पुन्हा शिवाजीराजे भोसले या चित्रपटामुळे चर्चेच्या केंद्रस्थानी आहेत. काल दिनांक 31 ऑक्टोबर रोजी हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला आला. महेश वामन मांजरेकर यांचं उत्कृष्ट लेखन, दिग्दर्शन या चित्रपटाला लाभलेलं आहे. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचंच व्यक्तिमत्व पुन्हा एकदा अधोरेखित करण्यात आलं आहे. महाराजांची भूमिका साकार करणारे सिद्धार्थ बोडके आणि एक व्यथित शेतकरी शशांक शेंडे यांनी उत्कृष्ट अभिनय केला आहे. महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांची व्यथा यशस्वीरित्या मांडण्यात हा चित्रपट नक्कीच यशस्वी झाला आहे असं म्हणायला हरकत नाही. या चित्रपटात बाल कलाकार तृषा ठोसर, भार्गव जगताप यांनी बहीण भावाची भूमिका अतिशय उत्कृष्टपणे केलेली आहे. तसेच मंगेश देसाई यांनी एका वकिलाची भूमिका जबरदस्त केली आहे. या चित्रपटात अभिनेता सिद्धार्थ बोडके प्रमुख भूमिकेत असून शशांक शेंडे, सयाजी शिंदे, पृथ्वी प्रताप, रोहित माने, मंगेश देसाई या कलाकारांनी आपल्या महत्त्वाच्या भूमिका केल्या आहेत. महाराज मंत्रालयामध्ये मुख्यमंत्र्यांना भेटायला येण्याचा सीन अतिशय सुंदर आणि यावेळी उत्तम संवाद लेखन केलं आहे. समीर धर्माधिकारी यांनी साकारलेला विलन आणि सिद्धार्थ जाधव यांचा खतरनाक मेकअप आणि त्याला साजेशी अशी विलनची भूमिका त्यांनी केली आहे. प्रत्येक मराठी माणसाने आवर्जून हा चित्रपट बघावा, पुन्हा शिवाजीराजे भोसले असं म्हणायला हरकत नाही. धन्यवाद. Gaon Darpan24 news channel, मुख्य संपादक विनोद रोजतकर, माध्यम संपादक सुहास वैद्य. संपर्क 9920922212. धन्यवाद.
जबाबदार माणसांना जाब विचारावाच लागणार.
वा वा वा, हो ना, thank you, thank you. हे इतकं असं तुडुंब भरलेलं जे ऑडिटोरियम आहे, हे चित्र इतकं छान असतं की आपण खूप मेहनतीने चित्रपट बनवतो आणि तो प्रेक्षकांपर्यंत अशा पद्धतीने पोहोचतो आणि तो इतका छान रिसीव्ह होतो, तर मला फार बरं वाटतंय. हा पहिला शो आहे आणि आम्हाला कळलं की हा हाऊसफुल शो आहे आणि इतकं भरभरून प्रेम तुम्ही आम्हाला देताय. तर चित्रपट तुम्हाला आवडला असेल तर हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, त्यांना सांगा. नाही, thank you, thank you, thank you. आणि काय आहे की या चित्रपटात जे महाराजांचे विचार आहेत आणि आजच्या आपल्या शेतकऱ्यांची व्यथा आहे ती आपण मांडण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे पण हा जो चित्रपट आहे हा महत्त्वाचा आहे. त्यामुळे ऑर्गनायझर्सचे पण धन्यवाद की त्यांनी हा शो असा छान ऑर्गनाईज केला आणि तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद. आपण एकदा एक छान घोषणा देऊयात. छत्रपती शिवाजी महाराज की हर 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 हर. Thank you, thank you.
पण
एकदम छान आणि आम्ही सगळ्यांना सांगणार आता.
Okay okay okay. आपका
मस्त, एक नंबर, जबरदस्त.
ओके. आपण सांगू शकाल?
एक नंबर, खूपच मस्त आहे पिक्चर.
खूपच छान आहे. ओके ओके. कसा वाटला चित्रपट?
एकच नंबर पिक्चर आहे.
पण महाराजांचा संदेश काय वाटला का सगळ्यांनी काही असा वाटला का आपण काय आचरणात आणावं?
खूपच छान वाटलं आणि शेतकऱ्यांबद्दल ते सगळे इतकी व्यवस्थित त्यांनी हे केलंय ना, खरंच एक नंबर पिक्चर आहे.
Thank you, thank you, thank you, thank you.
काय?
आपण काय सांगाल, चित्रपट कसा वाटला एकंदरीत?
खूप सुंदर चित्रपट आहे. आताच्या राजकारणावरती आहे, समाजावर आहे. समाज आपला भरकटत चाललेला आहे. महापुरुषांनी आपल्यासाठी खूप रक्तदान केलेलं आहे, योगदान दिलेलं आहे. अक्षरशः मातीत त्यांचं रक्त सांडलेलं आहे. समाजाला काही देणं घेणं नाहीये, राजकीय लोकांना काही देणं घेणं नाहीये. याच्यात एक संदेश असा मिळालेला आहे की प्रत्येक आपण जो आपण चटणी भाकरी खातोय बळीराजाच्या जीवावर, तर प्रत्येक गावागावात जाऊन आपण काय कंडिशन आहे बघायला पाहिजे. आपण तर खूप मोठं सामाजिक काम नाही करू शकत, पण एखादं मूल तरी आपण शिक्षणासाठी दत्तक घेऊ शकतो.
Very good.
ते एक योगदान होईल शिवाजी महाराजांसाठी. हर हर महादेव, Jai Shivray, Jai Bhim.
Har Har Mahadev. Thank you. Jai Shivray. Jai.